आता बातमी साम टीव्हीच्या इम्पॅक्टची. राज्यातील अडीचशे अनधिकृत शाळांची तपासणी करण्याची घोषणा शिक्षण मंत्री दादा भुसेंनी केली आहे. राज्यात तब्बल अडीचशे शाळा अनधिकृत आहेत. या शाळांमधील एकोणचाळीस हजार विद्यार्थ्यांचं भवितव्य संकटात असल्याची बातमी साम टीव्हीनं दाखवली. या बातमीचा दाखला देत आमदार डॉक्टर प्रज्ञा सातव यांनी विधान परिषदेमध्ये अनधिकृत शाळांबाबत प्रश्नही उपस्थित केला आणि त्यावरच उत्तर देताना शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी अनधिकृत शाळांच्या तपासणीची घोषणा केली आहे. शिवाय आतापर्यंत एकशे पस्तीस शाळांवर कारवाई करण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली आहे. आता बातमी साम टीव्हीच्या इम्पॅक्टची. राज्यातील अडीचशे अनधिकृत शाळांची तपासणी करण्याची घोषणा शिक्षण मंत्री दादा भुसेंनी केली आहे. राज्यात तब्बल अडीचशे शाळा अनधिकृत आहेत. या शाळांमधील एकोणचाळीस हजार विद्यार्थ्यांचं भवितव्य संकटात असल्याची बातमी साम टीव्हीनं दाखवली. या बातमीचा दाखला देत आमदार डॉक्टर प्रज्ञा सातव यांनी विधान परिषदेमध्ये अनधिकृत शाळांबाबत प्रश्नही उपस्थित केला आणि त्यावरच उत्तर देताना शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी अनधिकृत शाळांच्या तपासणीची घोषणा केली आहे. शिवाय आतापर्यंत एकशे पस्तीस शाळांवर कारवाई करण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली आहे.